सर्व ताईचं हार्दिक अभिनंदन आणि सर्वांना सुप्रभात. बघा, लाडकी बहीण योजना या विषयावरती काही महत्त्वाच्या अपडेट्स आहेत आणि काही महत्त्वाच्या घोषणा आणि काही महत्त्वाचा पैशाबाबतीच्या गोष्टी आहेत. म्हणजे 6वा हप्ता तुम्हाला या महिन्यात भेटणार आहे, कधी भेटणार आहे आणि मकर संक्रांतीला तुम्हाला धमाकेदार एक अपडेट आलेली आहे. आपण सर्व या व्हिडिओतून बघणार आहोत आणि जे काही एक स्क्रुटनी आहे, पडताळणी आहे, आपल्याला याविषयी पूर्णपणे तुम्हाला क्लिअर करणार आहे आज. तर बघूया आपण ह्या 5 ते 6 महत्त्वाच्या अपडेट, ते पण लाडकी बहिणी योजनेविषयीच्या, आणि त्या अपडेट ह्या पूर्णपणे योग्य आणि 100% विश्वसनीय आहेत. त्यामुळे एक वेळेस ताईंनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, तुम्हाला ध्यान राहत नाही लाईक करायचं. बघा, लाडकी बहीण योजना सध्या आचारसंहिता चालू होती, त्या परेडमध्ये अनेक अफवा, अनेक गोष्टी समोर आल्या. प्रत्येक लोक व्हिडिओ बनवायचे, काहीतरी वेगळं सांगायचे आणि अशामधूनच एक बाब न्यूज चॅनलला पण आणि ह्या मीडियाच्या माध्यमातून पुढे आले, ते म्हणजे पडताळणी, स्क्रुटनी. काही नवीन निकष समोर आले, ते निकष लावून महिलांचे पैसे त्यांना भेटणार नाही अशा बातम्या व्हायरल होऊ लागल्या. त्यामध्ये ज्या महिलांनी उत्कृष्टपणे मत हे शिंदेंना म्हणजे ह्या तिघा भावांना दिले, त्या महिला या ठिकाणी नाराज होत्या. यांना नक्की माहिती नाही, फक्त मीडियावरती गोष्टी यायच्या की ह्या महिला अपात्र, ह्या महिला पात्र नाहीत, यांना पैसे मिळणार नाहीत, अशा गोष्टी समोर यायच्या. आता बघा, सगळ्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे, हे जे स्क्रुटनी आहे, पडताळणी आहे, याची प्रक्रिया पूर्वी झाली आहे. हे पडताळणी, हे स्क्रुटनी करून 2 कोटी 30 ते 40 लाख महिलांपर्यंत हा लाभ पोहोचलेला आहे. म्हणजे स्क्रुटनी होते, डीबीटी होऊन पैसे अकाउंटला येतात. काय स्क्रुटनीत प्रॉब्लेम असेल, डीबीटी प्रॉब्लेम असेल, अशा महिलांच्या खात्यावरती पैसे येत नाहीत. महत्त्वाची गोष्ट काय, तुम्हाला पैसे आले त्याचा अर्थ तुमची स्क्रुटनी झालेली आहे, तुमची पडताळणी झाली म्हणून तुम्हाला पैसे आलेले आहेत. ध्यान ठेवा गोष्टीचं काय म्हणतो ते. त्यामुळे तुमची परत पडताळणी होईल शक्यता 0% आहे, कारण तुम्ही ऑलरेडी पडताळणी करून तुम्ही पुढे आलात. आणि ज्या महिलांची अजून पडताळणी बाकी आहे त्यांची फक्त पडताळणी होणार आहे. जे पडताळणी पूर्वी व्हायची तेच पडताळणी आता होणार आहे. मग यामध्ये विशेष काय आहे? आता उत्पन्न आहे, आयकर आहे, गाडी आहे, हे सर्व निकष त्यावेळेस पण होते. ते निकष त्यांनी कसे घेतले, फॉर्म भरून कसे घेतले, हा इश्यू गव्हर्नमेंटचा, हा इश्यू आपला नाही. त्यामुळं आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही त्या महिलांना परत हप्ते मिळणार आहेत. कारण बघा, ह्या 6व्या हप्त्याचं किंवा मागच्या हप्त्याचं बजेट अर्थसंकल्पामध्ये नमूद केलेलं आहे, हे बजेट बाजूला काढलेलं आहे, फक्त हे द्यायचं बाकी आहे. समजलं का? म्हणजे नवीन बजेट मारणं, मिटिंग घेणं, ह्या गोष्टी काहीही नाही.
एक ऑर्डर काढली, तुमच्या खात्याला पैसे. हा फक्त जो पुढला 600 रुपयेचा जास्तीची हप्ता जो आहे तो हप्ता फक्त याचं एक विशेष अधिवेशन बोलवून त्यामध्ये तो ठराव मंजूर करून घ्यावा लागतो 600 रुपयेचा आणि तसा त्या निधी बाहेर काढावा लागतो, अतिरिक्त निधी 600 रुपये. मग तुमच्या खात्याला त्यावेळेस 2100 रुपये येतील. ज्यावेळेस 600 रुपये अतिरिक्त काढले मग त्यावेळेस तुम्हाला हे 1500 रुपये आणि ते 600 रुपये असे 2100 तुमच्या खात्यावरती येतील. कधी येतील? त्यावेळेस येतील. पण त्यापूर्वी तुम्हाला नियमित तुमचे 1500 रुपये हे मिळणार आहेत, त्यामध्ये काहीही नाही, तुमचे फॉर्म बाद नाही, तुमचं काहीच नाही होणार. ज्या महिला पात्र आहेत त्या पात्र असणार आहेत असं आदिती मॅडमनं सांगितलेलं आहे की अजून आमच्याकडनं आणि संबंधित मंत्रालयाकडनं कुठल्याही सूचना नाहीत, कुठल्याही पत्रक नाहीत. जर आम्हाला कोणी तक्रारी केल्या तर हा निर्णय होईल पडताळणीचा, तक्रारी केल्या तर त्या निकषावर. कोणी तक्रार केली की आयकरच्या महिला आहेत, मग त्यावेळेस आयकरसाठी फक्त एक आपलं स्क्रुटनी होईल आणि एवढ्या महिलांची स्क्रुटनी परत परत करणं पॉसिबल नाही. म्हणजे ह्या फक्त उडणाऱ्या वावग्या म्हणजे किंवा एक अफवा आहेत, ह्या तुम्ही अफवेवरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला आतापर्यंत हप्ते मिळालेले असतील, तुम्हाला हप्ते भेटत राहणार आणि 1500 रुपयेचा हप्ता आहे तो तुम्हाला हप्ता याच महिन्यामध्ये 14 किंवा 15 डिसेंबरला तुमच्या खात्यावरती वर्ग होईल. आणि मी म्हणत नाही, अशी अधिकृत माहिती आल्यामुळे सांगतोय फक्त अपडेट. आणि संक्रांतच्या मुहूर्तावरती संक्रांतच्या महिन्यातला हप्ता आणि पुढल्या महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती ॲडव्हान्स 3000 रुपये जमा होणार आहेत, अशी सुद्धा अधिकृत माहिती आलेली आहे. आता फक्त विषय आहे की महिलांकडून तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही टेन्शन मुक्त राहा. तुमचे कुणाचेही फॉर्म बाद होणार नाही, तुमचे कोणीही फॉर्म बाद करणार नाही. ज्या ताईंना पैसे मिळाले त्या ताईंना पैसे मिळणार आहेत आणि ज्या महिलांना आतापर्यंत पैसे नाही मिळाले त्या महिलांना रेग्युलर हे मागचे पैसे मिळतील, त्यांनी फॉर्म भरलाय त्या पुढले आणि आता त्यांना पैसे मिळणार आहेत. म्हणजे कुणाचा रुपया सुद्धा तिथं राहणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट कशी आहे ती बघा, आता ज्या महिलांनी फॉर्म भरलाच नाही अशा महिलांना सुद्धा एक चान्स मिळू शकतो फॉर्म भरायचा. ज्या महिला नवीन फ्रेशर महिला आहेत त्यांना पण चान्स मिळून जाईल आणि ज्या महिलांचं ह्या वर्षामध्ये वय संपलंय ह्या महिलांचं फक्त नाव कमी होणार आहे. ही अधिकृत माहिती आहे, अधिकृत अपडेट आहे. आता संबंधित जे मंत्रालयाचे जे मॅडम आहेत ते काय बोलल्या तुम्ही ते वेगळेच ऐकून घ्या. आणि सगळ्यांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करत चला, कमेंट करा. तुम्ही कमेंट हे करा की तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळालेले आहेत आणि तुम्हाला किती तुमचे अजून हप्ते बाकी आहेत ते पण सांगा आणि आपला जिल्हा सांगा खाली.
मला कळून जाईल की बाबा ह्या ह्या जिल्ह्यामध्ये एवढे पैसे मिळालेले आहेत आणि हे जिल्हे बाकी आहेत. आता विशेष गोष्ट समजून घ्या, कुठलं काही बघून तुम्ही टेन्शन घेत बसू नका, कारण महत्त्वाची माहिती आपण आणत असतो. चॅनलला बघत चला, पाहत चला.
माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्या अर्जांची काही स्क्रुटिनी होणार आहे?
अशा पद्धतीचा कुठेही निर्णय किंवा अशा पद्धतीची कुठेही चर्चा ही शासन स्तरावर झालेली नाही माझ्या माहितीनुसार. त्याच्यामुळे अशा पद्धतीची कुठलीही स्क्रुटनी किंवा फेर चौकशी किंवा कुठेही काही अशा पद्धतीची फेर तपासणी असा आदेश काही शासनाने काढलेला नाहीये. त्यामुळे विनाकारण कोणीही गैरसमज त्या बाबतीतला करू नये. ज्या पद्धतीनं ही योजना राबवली जात आहे, महिलांना लाभ मिळत आहे, त्यामुळे अधिकाधिक प्रभावी पद्धतीनं ही लाडकी बहीण योजना पुढे सुद्धा राबवली जाणार.
निकषांच्या बाहेर जाऊन लाभार्थी आहेत अशी काही तक्रार किंवा अशी काही माहिती तुमच्यापर्यंत किंवा विभागापर्यंत आली आहे का आतापर्यंत?
मी कार्यकाळ माझा त्या ठिकाणी असेपर्यंत अशा पद्धतीची कुठलीही तक्रार आलेली नव्हती. आत्ताही अशा पद्धतीची कुठली तक्रार या 1-1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आली असेल तर मला त्या संदर्भातली काही माहिती नाही. पण कुठलाही लेखी आदेश, कुठलीही लेखी सूचना, कुठलंही सर्क्युलर किंवा कुठला शासन निर्णयामध्ये बदल हा राज्य शासनाने केलेला नाहीये. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं कुणीही गैरसमज पसरवूही नाही आणि कुणी करूनही घेऊ नये.
पण आदितीजी, अनेकदा असं होतं की योजनेचे जे निकषाबाहेरचे लाभार्थी असतात त्यांच्यावर जनरली कंट्रोल केलं जातं किंवा त्यांचा जो निकषाच्या बाहेरचे ज्या केसेस आहेत त्याचा एक पुनर्विचार केला जातो. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा याबद्दल बोललेले होते, तर असा काही विचार आहे का?
नाही, खरं तर आपण जर आज लाभार्थ्यांची संख्या बघितली तर ती 2 कोटी 35 लाख पेक्षा अधिक आहे. बहुतांशी 90-99% जी काही स्क्रुटिनीची प्रोसिजर आहे ही त्याही वेळेला केलेली होती. बऱ्याचशा वेळेला डीबीटी आम्ही करत असताना जर एखादी कुठलं फ्रॉड आढळलं तर ते आम्हाला त्यावेळेला लक्षात यायचं आणि तशा पद्धतीनं ते डीबीटी थांबवलं जायचं. त्यामुळे स्क्रुटिनी समजा पुढं मागं जर शासनाने तो निर्णय करायचा घेतला जरी तरी तो काही सगळ्यांसाठी नसणार आहे. एखादी जर कुठली तक्रार आली, एखाद्या जिल्ह्यातली जर काही ठराविक लाभार्थ्यांच्या संदर्भातली जर तक्रार आली तर त्या संदर्भातली स्क्रुटिनी करायची का नाही, कशा पद्धतीने करायची, हा शासन त्यावेळेला निर्णय घेईल.
एका घरातल्या महिलांवर सुद्धा मर्यादा असावी, एकपेक्षा जास्त महिला नसाव्यात, यावर काही विचार सुरू आहे का?
असा काहीही विचार सुरू नाहीये. खरं तर कुठेही आत्ता जे लाभार्थ्यांची संख्या आहे ती कमी करणं, वाढवणं किंवा त्याच्यामध्ये आणखीन काही निकष घालणं, अजून काही त्याची फेर चौकशी करणं, स्क्रुटिनी करणं, अशी कुठलीही चर्चा शासन स्तरावर अधिकाऱ्यांमध्ये, विभागामध्ये किंवा राज्य शासनाच्या म्हणजे मुख्यमंत्री महोदय किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत सुद्धा साधी झालेली नाही.